ए रानू तर भिजलेल पण नाही अजून. रानू तर भिजलेल पण नाही. आरोही पडशील.
तयारी झालेली आहे आणि आज आपण निघालेलो आहोत कुंडावर जायचं आहे.
नाही स्टाईल आहे ना.
<laughs> तर चला आम्ही झालेलो आहोत सगळे रेडी.
ये का
चालू आहे.
ये गाईस, आम्ही चाललोय आज कुंडावर.
हां, आम्हाला आज कुंडावर जायचं आहे आंघोळीला. आवरलेलं आहे, एक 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 बाकी आहे. आणि इथून आम्हाला पुढे आंबाडीला जायचं आहे. धुले तर मग काय करणार, जायला लागणारच ना.
ना मी शर्ट बघ कसा घातला, व्हाईट
चॉकलेटचा बंगला.
हा मग ब्लॅक ब्लॅक पण तसाच होणार आहे दादा.
ब्लॅक पण तसाच होईल.
मग
मम्मी, चॉकलेटचा बंगला.
चला, इथून पहिला आपण आंबाडीला जाणार आहोत आणि मग तिकडनं पुढे जाणार आहोत. आंबाडीला माझी बहीण आहे, ती येणार आहे आणि आम्ही, त्यांची एक फॅमिली आणि आमची एक फॅमिली, अशी करून दोन फॅमिली आज आम्ही जाणार आहोत.
ही बघ, ही बघ शपथ.
नस नस कापली तुझी? कोणी कापलीस?
काय माहिती नस लागला कोणाला तरी. एकदम नसोच
चला, पप्पांचा अजून आवरत नाही बाई.
नसो माझे वार
आम्ही तर आवरून बसलेलो आहोत, पण यांचा आवरायला फार उशीर लागतोय. हे अजून आवरत आहेत. पिशवी भरली छोटीशी आहे. कपडे चेंज करायला आम्ही कपडे घेतले. परत तिथे जाऊन कपडे आपल्याला चेंज करून मग आंघोळ करायची आहे. आपल्याला अंधार होणार आहे यायला घरी. रात्री येणार आहोत आपण, जेवण करून येणार आहोत मंदिरावर. हां, सगळ्यात लेट यांनाच आवरायला होतं का? आम्ही सगळ्यात आधी आवरतो आणि सगळ्यात उशिरा यांचं आवरते. पहिला स्टार्ट तुम्ही करता आणि सगळ्यात लेट तुमचाच आवरते. चला निघायचा, चला रे चला चला निघूयात आता आपण.
चला
काय चलो,
बस का
हेल्मेट घालून झाला,
मग काय सांग.
काढून यायचा ना रस्ता तुमचा ना. काय बाबा, आवरा चला लवकर.
या बघ,
<laughs> रस्ता भारी ना.
सफेद घालून आलाय ना.
किती फुटलाय रस्ता.
मी अक्कल आहे मला, मी व्हाईट ब्लॅक शर्ट
हम्म करमाळ्यावरून ना मग अशी म्हणजे करमाळ्याच्या नदीत आंघोळ केली असती ना. चलो चहा बी नको चहा पाणी थंडा दारू चहा पाण्याची सोय ना का आता.
हिरा नका घेऊ.
तुला काय काम आहे का?
हिवाळा हिवाळ्यासारखं घेतलं
दादा काय करतोस?
हिवाळ्यासारखं. थांब जरा साईड.
बाई इथं आंघोळ करायची आपण? श्या. इथं बाई कुंडांवर आपण गेलो नाही, काय एवढं व्यवस्थित वाटलं नाही. पुढे जाऊ. अकोलीच्या कुंडावर गेलो पण तिथे काय एवढं खास वाटलं नाही आपल्याला. आपण पुढे आलोय निंबोलीच्या कुंडावर आणि रस्ता माहित नाही तर आपण विचारत विचारत आलोय इकडे.
कुंड कुंड
चला अकलोलीपासून थोडा पुढे आहे. आता आपल्याला किती वेळ लागतो जायला? पाच सात मिनिटाचा रस्ता आहे. आता वाटतं अकलोलीला गेले ना. अच्छा. लोक आंघोळ करून येतात तिथे.
इथं लेडीजला आहे.
चेंज साठी आहे इथे. आणि कुंड कुठे?
ह्यात ना तिकडे कुठं आलो?
हा तिकडे पोचलोय आपण निंबोलीच्या कुंडावर. अकलोलीमध्ये आपण नाही गेलो कारण फार खराब होतं तिथे. आणि काय हा आपण मग नाही आणलेला.
चला
<laughs> मग नाही आणलेला. आता बॉटल कापा आपल्याला आंघोळ करायला. इथे जास्त गरम पाणी आहे.
आंघोलीला जातो.
आणि हा कुंड आहे इथे. स्वच्छ आहे. खोल नाही वाटत जास्त ना?
कपडे
गरम आहे जास्त.
बघ पप्पांचं बघ कसा एक नंबर झाला.
कापला झाला मग तयार.
हे बघ, हे
काय
अडकली राणी.
थांबा ना जरा, गरम आहे का जास्त?
ये ना बस ना.
पाणी बघा आपला मग्गा तयार झालाय. बॉटलचा आपण मग तयार केलाय. आणि पाणी मस्त स्वच्छ आहे एकदम.
मग तुझा मग काय
गरम आहे जास्त. जाम गरम आहे ग.
काय फक्त यात दुसरा नको तू.
काय पण एवढा गरम नाही हो का?
काय पण गरम नाही.
एवढा गरम नाही.
अंगावर घे ना सुमित, घेऊन बघ ना तिथे मग्गा त्याला.
एवढा अख्खा अंगावर अख्खा बुडून नाही.
हा आहे ना मी तेच.
आणि गरम नाही ना.
गरम जाम आहे. हे कपडे अजून
व्यवस्थित थांब.
वतला पण नाही.
सुमित.
मला फक्त आलू होत.
ए रानू तर भिजलेल पण नाही अजून. रानू तर भिजलेल पण नाही. आरोही पडशील.
पडलीस ना तर उकलून निघशील.
हा हा गरम आहे. हा रानू अजून काय नाही धुतले तू? ते मा- ते मासा घेऊन कसा कर असा. त्या पाय बारका बघ कसा धुतोय बघा.
पाणी जास्त गरम आहे.
त्या बारका बघा कसा धुतोय. हा तुला
तर मग आपण आरूला आंघोळ घालू.
नको रानू, धु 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 नको धु. तुझा पाय नुतो ना तर पाय सरळ कर.
गुडघे दुखतात ना माझं.
एक आणि पाय ठेव. थांब, मारू एक आणि इकडे इकडं पाय बाहेर ठेवायचे. हा पाय आतमध्ये कोणच टाकू शकत नाही.
खावायला.
तेव्हा साबण बघ किती मोठा आणलाय. कुठून आणला?
आवरलेला आहे आपण. तर सगळेच जण फ्रेश झालेले आहेत आणि अकलोलीच्या कुंडापेक्षा इथे थोडंसं सोयीस्कर पडतं, कारण चेंजिंगसाठी एक रूमसुद्धा आहे खास करून महिलांसाठी. आणि इथून पुढे आपल्याला मंदिरावर जायचं आहे. तर आरतीची वेळ तर झालेली आहे आणि तो सुद्धा ब्लॉग लवकरच येईल. तर चला आजच्या या ब्लॉगमध्ये आपण इथेच थांबू. भेटूया पुन्हा एकदा नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनेलला लवकर लवकर सबस्क्राईब करून घ्या.